पुणे शहरातील आजच्या अभूतपूर्व अशा कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी, राज्याचे फलोद्यान मंत्री आदरणीय भरत शेठ गोगावलेजी, विधिमंडळातील माझे सहकारी ज्यांचं आत्ताच आगमन झालंय ते सन्माननीय चेतनजी तुपे, ज्यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम होतोय ते माझे मित्र शिवसेनेचे शहर प्रमुख आणि या परिसरातील लोकप्रिय नेते नानाशेठ भानगिरे, हरिभक्त परायण श्री अक्षय महाराज भोसले, रमेश बापू कोंडे, किरणजी साळी, मारुती आबा तुपे, सागरराजे भोसले, शंतनू जगदाळे, लक्ष्मण आराडे, विजयाताई वाडकर, व्यासपीठावरील महायुतीचे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, मोठ्या संख्येनं उपस्थित या ठिकाणी नागरिक, वारकरी बंधू आणि भगिनींनो, 93 कोटी रुपयांच्या विकास कामाचा लोकार्पण सोहळा आज आमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये नाना भानगिरेंनी आयोजित केलेला आहे. इथं आल्यानंतर आमचा एक सहकारी जनतेसाठी किती ताकदीनं काम करतोय हे मला आणि भरत शेठला बघता आलं, त्याबद्दल नानाचं मनपूर्वक मला अभिनंदन करायचं आहे. कारण पक्षाची जबाबदारी घेतल्यानंतर स्वतःचा मतदारसंघ देखील अतिशय आदर्शवत विकासानं नटला पाहिजे ही भूमिका घेऊन नाना भानगिरे काम करतायत आणि त्याची प्रचिती आज आपल्याला आली असेल. 93 कोटी रुपयांची कामं आज त्यांनी लोकार्पित केलेली आहेत. या सगळ्या मागची ताकद आपण व्हिडिओमध्ये देखील बघितली. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असताना पुणे शहर असेल, मुंबई शहर असेल, महाराष्ट्रातल्या सगळ्या महानगरपालिका असतील, तिथे शिवसेना असेल, भाजपचे कार्यकर्ते असतील, अजितदादांबरोबर काम करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते असतील, त्यांनी सांगितलेली सगळी विकासाची कामं ही जनतेसाठी अर्पित करण्याला माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी कधी हात आखडता घेतला नाही. आम्ही सगळे सांगायचो की मुख्यमंत्री सहायता निधी हा पूर्वी भरत शेठ 2.5 वर्षामध्ये फक्त 4 कोटी वाटला गेला होता, परंतु तुम्हा सर्वांचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब राज्याचे ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी 2.5 वर्षामध्ये 70,000 लोकांचा जीव वाचवण्यासाठी 375 कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीतनं एकनाथ शिंदे साहेबांनी वाटप केलं.
त्यामुळे ज्या नेत्यानं विकासाला गती दिली, ज्या नेत्यानं महाराष्ट्रात आरोग्य क्षेत्राला गती दिली, त्याच नेत्यानं अध्यात्म जपण्याचं काम देखील या महाराष्ट्राच्या स्तरावर केलं. आज अक्षय महाराज या ठिकाणी आहेत. मला असं वाटतं की देशात एकनाथ शिंदे साहेब पहिले असतील की ज्यांचा सत्कार 15 लाख वारकऱ्यांच्या समोर तुकाराम महाराजांच्या नावानं पुरस्कार देऊन झाला. तो पुरस्कार दिल्यानंतर काही लोकांनी त्याच्यावर टीका केली, पण अक्षय महाराज ते सोडून द्या, टीका करणाऱ्यांचं अस्तित्व नष्ट झालेलं आहे. आज महायुतीचं सरकार आल्यानंतर देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली जी महाराष्ट्राला विकासात्मक गती आपण देतोय त्याची सुरुवात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना झालेली आहे, हे देखील सांगताना आम्हाला मनापासूनचा अभिमान आहे. आणि खरोखर नानाचं कौतुक केलं पाहिजे. आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून जेवढा निधी दिला नाही तेवढा नानानं त्याच्या वॉर्डमध्ये निधी आणलेला आहे. आणि म्हणून निधी कसा खेचून आणायचा, कुठच्या कार्यक्रमाला येत असताना कोणाकडनं निधी घ्यायचा, हे नाना भानगरेंना अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. आणि म्हणूनच पालखी मार्गावर आज या विठ्ठल माऊलीची मूर्ती उभं करण्याचं ऐतिहासिक काम या पुणे शहरामध्ये जर कोणी केलं असेल तर आमच्या नाना भानगिरेंनी केलंय. याबद्दल आम्हाला देखील मनापासूनचा आनंद आहे. मी देखील एक वर्षभरापूर्वी, अक्षय महाराज आपल्याला माहिती आहे की रत्नागिरीमध्ये 5000 वारकऱ्यांना बोलवलं होतं आणि वारकऱ्यांना एवढ्यासाठीच बोलवलं होतं की माझ्या रत्नागिरीमधनं देखील वारीसाठी जाणारे अनेक वारकरी त्या ठिकाणी आहेत, परंतु ज्यांना वारीला जायला जमत नाही त्यांना विठुराया पंढरपुराचा हा रत्नागिरीतच सापडला पाहिजे, यासाठी माझ्याकडे देखील अशाच पद्धतीची 35 फुटी उंचीची विठ्ठलाची मूर्ती रत्नागिरीमध्ये आम्ही स्थापन केली. हा भाव कशाचा आहे? मला असं वाटतं की सर्वसामान्य लोक जे पंढरपूरला जाऊ शकत नाहीत, जे पंढरपूरला जाऊन विठुरायाचं दर्शन घेऊ शकत नाहीत, त्यांना दररोज 365 दिवस विठुरायाचा आशीर्वाद मिळाला पाहिजे. म्हणून नाना भानगिरेने केलेलं काम हे नुसतं काम नाही, हे विकासाचं काम नाही, तर आध्यात्मिक ताकद देणारं अतिशय महत्वाचं काम हे नानांनी या ठिकाणी केलेलं आहे. रामाची मूर्ती देखील नानाच्या नेतृत्वाखाली या परिसरामध्ये बसवण्यात आली. आता खरं तर 2 तास मी देऊन नानाच्या घरी येणार. आज मला घरी जायचं होतं, परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पुन्हा मुंबईला मला एका बैठकीला बोलवल्यामुळं मला त्वरित त्या ठिकाणी जावं लागतंय. पण नाना, आज मी आपल्याला शब्द देतो की जेवायला 15 मिनिटं लागतात, पण 1.75 तास तुमच्याशी चर्चा करायला बसणार आहे. अरे बाबा, एवढे पैसे आणलेस कुठनं सांग, रामाची मूर्ती कशी झाली सांग, विठ्ठलाची मूर्ती कशी झाली सांग. आता मला सांगत होतं की लाईट शो करायचा आहे, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचं किती प्रेम नानावर आहे हे आता आम्हाला तपासावं लागणार आहे. कदाचित मी आणि भरत शेठ मागे पडतो की काय असं चित्र इथं आल्यानंतर निर्माण झालंय. पण एखाद्या कार्यकर्त्याची मानसिकता ती चांगलं काम करायची असेल, चांगलं काम करून विकासात्मक त्याला जोड द्यायची असेल तर नानासारखे अनेक कार्यकर्ते आम्हाला आता पुणे शहरामध्ये निर्माण करायचे आहेत. आणि म्हणून भरत शेठ, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पुणे जिल्हा असेल, पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड शहर असेल, याचा संपर्क मंत्री म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे. आज या कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना माझ्या बालमित्रांना देखील भेटण्याची संधी मला मिळाली. आज महाराष्ट्राचा खरा संस्कार काय, महाराष्ट्राची खरी संस्कृती काय, ज्ञानेश्वरांचा वारसा काय, एकनाथांचा वारसा काय, बहिणाबाईंचा वारसा काय, हे देखील आम्हाला आज इथं बघायला मिळालं आणि हे नानामुळे बघायला मिळालं. म्हणून नाना तुम्हाला देखील, अक्षय महाराज तुम्हाला देखील आणि आमचं व्हिडिओ शूटिंग करणाऱ्या महाराजांना देखील मनापासून मी धन्यवाद देतो. कारण शेवटी ही पिढी संस्कारक्षम निर्माण करण्याचं काम तुम्ही करताय. मी आज मराठी भाषेचा राज्यमंत्री 2013ला असताना अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळावा म्हणून एक दिल्लीला आम्ही प्रस्ताव पाठवला होता. बरं शेठ, कसं योगायोगानं किंवा नियतीच्या मनात कसं असतं बघा, 2013ला मराठी भाषेचा राज्यमंत्री म्हणून अभिजात भाषेला, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून मी दिल्लीला प्रस्ताव पाठवला. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं 13 वर्षानं मी मराठी भाषेचा कॅबिनेट मंत्री झालो आणि तो GR आणण्याचं भाग्य देखील तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्या नशिबी आलं. आणि म्हणून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नक्की काय झालं? मला असं वाटतं ती केंद्र शासनानं घेतलेली अतिशय चांगल्या पद्धतीची एक मुवमेंट आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद दिले पाहिजेत. पण माझं असं मत बनलेलं आहे, अभिजात भाषा म्हणजे काय? संत ज्ञानेश्वरांचं साहित्य म्हणजेच अभिजात भाषा आहे, संत एकनाथांचं साहित्य म्हणजेच अभिजात भाषा आहे. ही लहान लहान मुलं जे साहित्य पुढे नेत आहेत तीच मराठीची अभिजात भाषा आहे. आणि म्हणून अभिजात भाषा काय असते हे माझ्या भावी पिढीला सांगण्याची गरज नाही. त्यांच्यावर संस्कार देण्याचं काम आजही महाराष्ट्रातले महाराज करतायत, त्याबद्दल तुमचं देखील मला कौतुक केलं पाहिजे. आणि मला फक्त नाना भानगिरेंना एक विनंती करायची आहे. मी पण ज्यावेळी विठ्ठलाची मूर्ती रत्नागिरीमध्ये उभी केली त्यावेळी सगळ्या वारकऱ्यांनी आणि महाराजांनी मला एकच सांगितलं की आपण मूर्ती पैसे खर्च करून त्या ठिकाणी उभी करतो, पण उद्यापासून नाना त्याचं पावित्र्य जपलं गेलं पाहिजे. उद्यापासून त्या मूर्तीकडे बघत असताना ती पंढरपूरचीच विठुरायाची मूर्ती आहे अशा पद्धतीनं त्याचं पावित्र्य राखण्याची जबाबदारी नाना तुम्ही आणि तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांवर आलेली आहे आणि त्याचं पालन उद्यापासून आपण तंतोतंत केलं पाहिजे. मगाशी मला नाना भानगिरे सांगत होते की हा पालखी मार्ग आहे, या ठिकाणी वर्षानुवर्षाची परंपरा आहे, पण वर्षानुवर्षाची जरी परंपरा असली तर त्या ठिकाणी विठुरायाची मूर्ती उभं करण्याचं भाग्य हे बाकी कोणाच्या नशिबी आलं नाही, ते आमच्या नाना भानगिरेच्या नशिबी आलं. हे देखील कुठेतरी योग लागतात आणि नियती ठरवत असते की कोणी काय करायचं असतं. आणि म्हणून पुन्हा एकदा नाना भानगिरे यांचं मनापासून कौतुक करतो. आता भरत शेठ इथं आल्यामुळं मला निवांत मुंबईला जायला काही हरकत नाही.
त्याच्यामुळे भरत शेठ गर्दी देखील भरपूर आहे. आता पुढची जबाबदारी तुमची आहे, त्याच्यामुळे बरंच तुपे आहेतच. चेतनजी तर आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटनेते आहेत, त्याच्यामुळं त्यांना विचारून, त्यांना सांभाळून, त्यांच्या मार्गदर्शनानुसार देखील मला काम करावं लागतं विधानसभेच्या सभागृहामध्ये. पण चेतनजी देखील पूर्वीपासून माझ्यासोबत काम करत होते. मित्र म्हणजे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्यावेळी होतो तेव्हा आम्ही सगळे एकत्र काम करायचो. पण झालं दोघांचंही भलं, मी इकडे आलो, माझं इकडे भलं झालं, ते अजितदादांबरोबर गेले, त्यांचं तिकडे भलं झालं. त्याच्यामुळे जिथं जिथं आम्ही दोन्हीकडे आहे मित्र, तिथं जिथं आमचं भलं झालेलं आहे. त्याच्यामुळे भरत शेठ तुमच्यासारखे सहकारी असताना अतिशय चांगलं काम या महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांना उभं करून एकनाथ शिंदे साहेबांना दाखवायचं आहे आणि त्यासाठी आजचा कार्यक्रम हा अतिशय उपयुक्त आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा नाना भानगिरे यांचं मनापासून कौतुक करतो. त्यांनी देखील मला विठुरायाची मूर्ती देऊन माझा सत्कार केला, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि मला आठवतं, याच पटांगणावर मी एकदा नानाच्या कार्यक्रमाला आलो होतो. गर्दी कशी जमवायची आणि माणसांना कसं बोलवायचं हे कोणाकडनं शिकायचं असेल तर नाना भानगिरेंकडनं शिकवलं पाहिजे, त्यांचा क्लास लावला पाहिजे. आणि त्या क्लासला मी 1.75 तास येणार आहे हे पुन्हा एकदा नानाला सांगतो, त्याचं अभिनंदन करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सामंत साहेब.